डफळापूर ता.जत, जिल्हा सांगली येथे आज फिट इंडिया अंतर्गत शिबिर. माननीय सरपंच सुभाष गायकवाड यांनी उपस्थित राहण्याचे केले आवाहन. डफळापूर ता.जत, जिल्हा सांगली येथे मिशन फिट इंडिया अंतर्गत जागतिक आरोग्य सल्लागार व डफळापूर ग्रामपंचायतीच्या वतीने आज सकाळी 11 ते 2 या वेळेत गावातील सर्व 60 वर्षाच्या आतील व्यक्तीचे मोफत आरोग्य मूल्यमापन अंतर्गत संपूर्ण शरीराची तपासणी करून अहवाल देण्यात येणार आहे. 20% व्यायाम व 80% आहार यांच्या माध्यमातून आपण निरोगी जीवन कसं जगायचं याबद्दल मार्गदर्शन व मोफत तपासणी होणार आहे. सर्व ग्रामस्थांनी लाभ घ्यावा असे आवाहन डफळापूर ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच सुभाष गायकवाड यांनी केले आहे. विठ्ठल रखुमाई मंदिर, गुरुवार बाजारपेठ येथे शिबिर आहे. आरोग्य सल्लागार मनीषा घोरपडे, बाळकृष्ण डोंगरे, स्वप्नाली डोंगरे, वैभव पोद्दार व अश्विनी पोद्दार यांची खास उपस्थिती असून नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन डफळापूर ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच माननीय सुभाष गायकवाड यांनी केले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.